नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, गुलटेकडी म्हणजेच पुणे कांदा बाजारभाव आपण जाणून घेणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, दिवसेंदिवस कांदा बाजारभावामध्ये चांगलीच वाढ पाहायला भेटलेली आहे आणि परत एकदा केंद्र सरकार जी निर्यातवरती जे चाळीस टक्के निर्यात शुल्क होता ते चाळीस टक्केवरून वीस टक्केवरून आणलेलं आहे. त्यामुळे आज बाजारभावामध्ये चांगलाच वाढ पाहायला भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवट पण बघा, व्हिडिओला स्किप करू नका. तुम्हाला गुलटेकडी म्हणजे पुणे इथला जो कांदा बाजारभाव आहे डिटेलमध्ये जाणून भेटेल. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, गुलटेकडी कांदा मार्केट यार्डमधला आज आपण बाजारभाव जाणून घ्यायचा आहे. V I P full extra जो गोळा माल आहे ते बावन्न रुपये ते चोपन्न रुपयापर्यंत आज पाहायला भेटलेला आहे आणि सुपर माल एकोणपन्नास ते पन्नास रुपये आणि मुक्कल माल सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस रुपये आणि मीडियम माल शेहेचाळीस ते स सत्तेचाळीस रुपये आणि गोल्टी गोल्टा माल चाळीस ते पंचेचाळीस रुपयेपर्यंत आज गुलटेकडी म्हणजे पुणे कांदा बाजार भाव आजचा होता. तर शेतकरी मित्रांनो, कांदा बाजार भाव वाढलेला आहे आणि सर्वत्र चांगलेच कांद्याचे दिवस आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आवक वाढवू देऊ नका जास्त, आताच हे दिवस आहेत कांद्यांना चांगलाच भाव भेटण्यासाठी. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया असाच अपडेटिंग व्हिडिओसाठी आपल्या या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.